आज मी तुम्हाला मंगळाच्या बाबतीमध्ये काही रहस्य सांगतो. ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ असतो, ज्यांचा मंगळ उच्चीचा आहे, ज्यांचा मंगळ फार शुभ फळ देतोय, ही लोक कधीही हातावर हात धरून बसत नाहीत. ही लोक झोपेत देखील काहीतरी योजना करत असतात, काहीतरी करायचं आहे, काहीतरी मिळवायचं आहे याचा प्रयत्न करत असतात. मित्रांनो, जर का जीवनामध्ये यांना खूप चांगला लाईफ पार्टनर मिळाला, पत्नी असेल, पती असेल, जो त्यांना साथ देईल, जो त्यांच्याशी खूप लॉयल असेल, तर हे लोक जमीन आणि आकाश एकत्र करतात आणि हवं ते मिळू शकतात. आपल्या मित्रांमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये ही लोक सर्वांना मागे सोडू शकतात. ह्यांची बरोबरी करणं कठीण होऊन जातं. ह्यांचा एक प्लस पॉइंट आहे, ही लोक खूप लॉयल असतात. परंतु ह्यांना ह्या गोष्टीची खूप भीती वाटते, ती म्हणजे कोणी यांना धोका देईल, कोणी यांचा विश्वासघात करेल. कारण की मंगळाच्या लोकांचा विश्वासघात करणं खूप सोपं असतं. ही लोक सहज विश्वास ठेवतात. ही लोक आपल्या लाईफ पार्टनरच्या प्रती, आपल्या मित्रांच्या प्रती, आपल्या नातेवाईकांच्या प्रती खूप लॉयल असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करा.